नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. rashtrawadi काँग्रेसच्या sharad pawar गटाचा मेळावा पिंपरी चिंचवडमध्ये पार पडला. sharad पवारांचं बोलणं म्हणजे प्रचंड मोठमोठे विनोद होते बरं का. स्वतः sharad pawar यांनी जी मतं मांडली, कार्यकर्त्यांना जो संदेश दिला तो प्रचंड हास्यास्पदच म्हणावं लागेल. म्हणजे काय, त्यांचं पूर्वीचं वागणं आणि आत्ताचा संदेश याचा एकमेकांशी काडीचाही संबंध नाही, इतके ते विनोदी बोलले. काय ते बघूया. ते म्हणाले, संधी साधू लोकांसोबत जाणार नाही. पण गेल्या 50 वर्षात महाराष्ट्राचं राजकारण ज्यांच्याभोवती गरागरा फिरत राहिलं ते sharad pawar. त्यांच्या इतका संधी साधू नेता दुसरा शोधून सापडणार नाही. आपण थोडीशी उदाहरणं पाहूया. 1978मध्ये त्यांनी वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसून म्हणजे congress फोडून पुलोद स्थापन केलं आणि सत्ता मिळवली. 1986मध्ये सहकारी पक्षांना अंधारात ठेवून पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 1992मध्ये छगन भुजबळांसोबत 18 आमदार फोडून शिवसेनेला सुरुंग लावला. 1993मध्ये सुधाकरराव नाईक यांना डावलून पुन्हा स्वतः मुख्यमंत्री झाले. देशाचं संरक्षण मंत्रीपद सोडून ते मुख्यमंत्री झाले, म्हणजे ग्रॅज्युएट मुलगा दहावीला बसला, हे लक्षात घ्या. 1998मध्ये विदेशी बाई म्हणत सोनिया गांधींपासून फारकत घेत congress सोडली त्यांनी आणि rashtrawadi काँग्रेसची स्थापना केली. आठवतं का? तोंडाला काळं फासून हिमालयात जाईन पण पुन्हा काँग्रेसबरोबर जाणार नाही अशी गर्जना त्यांनी केली होती. पण सत्तेची संधी मिळणार हे लक्षात येताच पुन्हा काँग्रेसबरोबर आघाडी केली. 2014मध्ये भाजपला बाहेरून पाठिंबा जाहीर केला. युतीची सत्ता आली असताना uddhav ठाकरेंना तोडून म्हणजे युती तोडायला लावून महाविकास आघाडीची स्थापना केली. हे तर अगदी ताजं उदाहरण आहे. तर मंडळी, sharad pawar या भावी पंतप्रधानाचा राजकीय प्रवास हा नेहमीच अस्थिरता, अविश्वास, धोके देणं, गद्दारी करणं, शब्द फिरवणं असं आहे. मुंबईत स्वतःच्या मनानं एक खोटा खोटा बॉम्बस्फोट घडवल्याचंही त्यांनी कबूल केलं होतं. जे जे हत्याकांडातील आरोपी संरक्षण मंत्री असताना त्यांनी विमानातून आणले होते, हे पण सिद्ध झालं आहे. तर असे हे sharad pawar, त्यांना राजकारणाशी देणं घेणं नाही. म्हणूनच आज त्यांच्या घरात एक लोकसभा खासदार, 2 राज्यसभा खासदार, 2 आमदार, त्यातील एक उपमुख्यमंत्री, हे लक्षात घ्या. खोटं बोल पण रेटून बोल हे तर त्यांचं ब्रीदवाक्य ठरलेलं आहे.
तर मंडळी, ही होती आजच्या वात्रटिकेची थोडीशी लांबलेली पार्श्वभूमी. आता ऐका vatratika. शीर्षक आहे बारामतीचा एक साधू बाकी सारे संधी साधू. बारामतीचा एक साधू बाकी सारे संधी साधू. बारामतीकरांची दवंडी संधी साधूंशी संगत नको. बारामतीकरांची दवंडी संधी साधूंशी संगत नको. पद प्रतिष्ठा पैसा दिसतोय, भाजपाची पंगत नको. सोडून गेलेल्यांशी मुळीच नको युती नको आघाडी. सोडून गेलेल्यांशी मुळीच नको युती नको आघाडी. स्वार्थी राजकारण्यांमुळेच होते हमखास बिघाडी. खरंच सांगा बरं पवारसाहेब, खरंच सांगा बरं, भाजपाशी हनीमून करणार नाही. कमळाची शपथ रेशीम बागेत पाणी भरणार नाही. विदेशी बाई म्हणून सोनियाचे दिन ठोकरले होते. विदेशी बाई म्हणून सोनियाचे दिन ठोकरले होते. सौता सुभा मांडत थेट काँग्रेसलाच पोखरले होते. शेवटी काय, हे कोण बोलतंय बारामतीचे काका पुतण्याबद्दल? हे कोण बोलतंय बारामतीचे काका पुतण्याबद्दल? म्हणे या गद्दारांना जागा दाखवू आणि घडवू या अद्दल. स्वतःचा इतिहास पहा, शेकडो वेळा संधी खेचली, स्वार्थ दिसला की संधी मिळवली. स्वतःचा इतिहास पहा, शेकडो वेळा संधी खेचली, फुलं वेचत होता तिथं स्वार्थासाठी शेणकुटं वेचली. तर मंडळी, ही होती आजची vatratika. लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला उद्या भेटूया. आपण देत असलेल्या सहकार्याबद्दल अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.